बोधगया बिहार येथील महाबोधी महाविहार गैरबौद्धांच्या ताब्यात असल्याने नंदुरबार शहरात बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बुद्ध आंबेडकरी सेवानिवृत्त संघ, संकल्प निर्माण फाउंडेशन, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा मोर्चा अशा विविध सामाजिक संघटनेकडून चौथ्या टप्प्याचे आंदोलन म्हणजेच जेल भरो आंदोलन करण्यात आले. तात्काळ महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, अन्यथा 1 जुलै रोजी पाचव्या टप्प्यातील आंदोलनाचा शेवटचा भाग म्हणून भारत बंदचा इशारा देखील देण्यात आला. 39 news, नंदुरबार.
मुक्त करा बुद्ध विहार, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा. 1949 स्टॅम्प रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. भारत देश हमारा है. अरे मूल निवासी ने ठाना है, भारत देश हमारा है.
मूल निवासी बांधवांनो, बिहारमध्ये जे महाबोधी विहार आहे ते विहार काही मनुवादी ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि ते मुक्त करण्यासाठी भारत सरकारने तत्कालीन 1949चा जो कायदा केला होता तो रद्द व्हावा यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. ज्याप्रमाणे हिंदू बांधवांच्या मंदिरामध्ये तेथील पुजारी बघतात त्याचा कार्यभार, ज्याप्रमाणे ख्रिश्चन बांधवांच्या चर्चमध्ये त्यांचे पादरी ते कार्यभार बघत असतात, ज्याप्रमाणे मुस्लिम बांधवांच्या मशिदीमध्ये मुल्ला मौलवी त्यांचे कार्यभार बघत असतात, ज्याप्रमाणे शीख बांधवांच्या गुरुद्वारामध्ये त्यांचे शीख गुरु त्या ठिकाणी त्यांचे व्यवस्थापन बघत असतात, तर त्याचप्रमाणे जे बुद्धांचे अस्तित्व असलेलं महाबोधी विहार जे बिहारमध्ये आहे त्या विहारामध्ये काही ब्राह्मण मनुवाद्यांनी कब्जा केलेला आहे. या बुद्ध विहारासाठी जगभरातून फार मोठं फंडिंग त्या ठिकाणी होत असतं आणि ते लोककल्याणासाठी वापरण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. ते लोककल्याणासाठी न वापरता ब्राह्मण लोक जे आहेत या ब्राह्मण लोकांनी तो सगळा पैसा त्यांच्या सोयी सुविधांसाठी लाटला आहे, तर ते त्यांच्या ताब्यातून काढून घेण्यात यावं व जे बुद्ध विहार आहे ते बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी हे टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू आहे. यामध्ये सर्व सामाजिक संघटना, राजकीय संघटना एकत्र येऊन हे आंदोलन पुकारत आहेत. याला आपण सर्व मूल निवासी बहुजन बांधवांनी साथ सहयोग द्यावा हे आवाहन मी या ठिकाणी आपल्याला करीत आहे.
महाबोधी महाविहार बोधगया येथील या विहारावर संपूर्ण भारतभर आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. ते आंदोलन म्हणजे 4 टप्प्यातील आंदोलन होतं. त्याचा महत्त्वाचा हा चौथा टप्पा तो म्हणजे जेल भरो आंदोलन. नंदुरबार शहरामध्ये काही ज्या विविध संघटना आहेत आणि राजकीय पक्ष आहेत यांच्या वतीने नंदुरबार शहरात जेल भरो आंदोलन करण्यात आलं. त्यात इथे काही लोक आहेत ज्यांनी जेल भरो आंदोलन केलेलं आहे. या सर्व लोकांना नंदुरबार शहरात पोलीस स्टेशनमध्ये यांना अटक करण्यात आलेले आहे. यांचं जेल भरो आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. तर हे जेल भरो कशासाठी करत आहेत यासाठी आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, तुम्ही जे जेल भरो करत आहात हे चौथ्या टप्प्याचं आंदोलन आहे, तर तुमच्या नेमक्या मागण्या काय काय आहेत?
साथियों, हमारे ये मांग थी कि जो बुद्ध गया में बुद्ध विहार है, वहाँ पे ब्राह्मणों का कब्जा है। वो ब्राह्मणों का कब्जा जो बुद्धिस्ट लोग हैं उनको वापस देना चाहिए, वो एक हमारा मुद्दा था। दूसरा ये मुद्दा था कि इंग्रज सरकार थे भारत में 1930 में इंग्रज ने ओबीसी की जाति आधारित जनगणना की थी, लेकिन आज की परिस्थिति में जानवर की गिनती होती है, पशुपालकों की गिनती होती है, झाड़ों झुड़पों की गिनती होती है, मगर आज की परिस्थिति में जो देश का पंतप्रधान नरेंद्र मोदी है, ओबीसी की जाति का पंतप्रधान होने के बावजूद भी उसने गलतनामा दखल किया कि ओबीसी की जाति गिनना नहीं होना चाहिए, इसलिए वो एक दूसरा मुद्दा था हमारे। और दूसरा मुद्दा ये था कि आदिवासी के बड़े जो छत्तीसगढ़ है, झारखंड है, जो बड़े बड़े आदिवासी जंगलों में निवास करते हैं, वहां से उनको जबरदस्ती से बेगा वहां पे विस्थापन किया जा रहा है, ये एक मुद्दा था। और देश भर में हर दिन में आदिवासी पर हो रहे अन्याय अत्याचार, ये एक मुद्दा था। और दूसरी ये बात थी कि भारत देश में जैसे ही ईवीएम मशीन आया, उनके बाद में भारत देश में हम लोगों ने गधे को चुनना चाहता है, लेकिन वहां पे घड़ा चुनकर जाता है। ऐसी व्यवस्था ईवीएम मशीन से माध्यम से देश में हो रही है। इसलिए हमारे सबसे पहली मांग ये थी कि ईवीएम मशीन बंद होना चाहिए और बैलेट पेपर में जो टेक्नोलॉजी देश है, फ्रांस, अमेरिका, जापान, इंग्लैंड, उसी देश में ईवीएम।
झाला पाहिजे, हा एक मुद्दा आहे. आणि असं या विविध मुद्द्यांवर आम्ही इथे जेल भरोसाठी आलेलो आहेत आणि आम्हाला पोलिसांनी अटक केलं आहे. आणि इथे आम्ही नंदुरबार शहर पोलीस स्टेशन येथे आहे, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो आहेत आणि पोलिसांनी सहकार्य केलं आहे आम्हाला. आणि एवढंच बोलतो मी, थांबतो.
यांचं जे काय आंदोलन होतं हे आंदोलन या ठिकाणी जेल भरो आंदोलन केलेलं आहे आणि ते जेल भरो आंदोलनासाठी शहर पोलीस स्टेशनमध्ये यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून काही इथे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. तर मी एक की दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव किरण गवडे.
तर हे जे काही आंदोलन झालं, आज तुम्हाला अटक केलेली आहे, तर या बाबतीमध्ये आपण ठोस मुद्दे जे असतील ते या ठिकाणी आपण स्पष्ट करावे, जेणेकरून आमच्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण लोकांपर्यंत तो संदेश जाईल. काय सांगू इच्छिता तुम्ही?
सर्वप्रथम तर मी आपल्या चॅनलचे आभार मानतो. खऱ्या अर्थाने जे आंदोलन होतंय त्याला वाचा फोडण्याचं काम आपला चॅनल करतोय MH 39.
आपण बघत आहोत, या भारतभूमीमध्ये बुद्धाचा जन्म झाला आणि त्याच त्या भारतामध्ये, त्या भूमीमध्ये आपल्याला विहार मुक्तीसाठी आंदोलन करावं लागते. या भारत देशाची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. खऱ्या अर्थाने बघायला गेले, या भारतातले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब जेव्हा या भारतातून परदेशात जात असतात, तेव्हा मोठ्या नावलौकिकतेने जातात आणि मी बुद्धाचा भूमीतून आलो आहे.
1949 कायदा रद्द करा.
तुम्हाला.